हे ह्या वर्षीच्या इफ्फीचं मला वाटतं हायलाइट असणार आहे.
अनेक रिस्टोर्ड क्लासिक सुद्धा आपल्याला यंदा इफ्फीमध्ये बघायला मिळणार आहेत, नाही का?
येस, बरोबर आहे. कालच आपण 1942 लव्ह स्टोरी हा खूप गाजलेला सिनेमा जो 8K रिझोल्युशनमध्ये फर्स्ट टाइम दाखवण्यात आला. आज विधू विनोद चोप्रा त्या सिनेमाचे डिरेक्टर करते, त्यांची मुलाखत मुलाखत म्हणजे मास्टर क्लास झाला वास्तविक. तर त्यांनी स्वतः डोळ्यात पाणी आणून सांगितलं की मी जसा सिनेमा व्हिज्युअलाइज केला होता इतक्या वर्षापूर्वी, तो मला आज 2025च्या इफ्फीमुळे मी जो व्हिज्युअलाइज केलेला सिनेमाला पाहता आला. अशा कारण की ही खूप महत्वाची नोंद आहे. रिस्टोरेशन ही खूप महत्वाची घटना आहे आणि भारत सरकार म्युझियम आपलं जे राष्ट्रीय चित्र म्युझियम आहे NFDC संचलित, ते गेल्या काही वर्षामध्ये खूप महत्वाचे सिनेमे रिस्टोर करते. बरं, ते रिस्टोर करून फक्त ते ठेवत नाहीये, तर दरवर्षी इफ्फीमध्ये या रिस्टोर केलेल्या सिनेमांचं विशेष प्रदर्शन होत आहे आणि नवीन पिढीला, नव्या तरुणाईला हे सिनेमे पुन्हा एकदा बघता येतात, नव्याने बघता येतात, जुन्या पिढीला ते बघता येतात आणि त्यांना जाणवतंय की मोठ्या काही सिनेमे ही मोठ्या पडद्यावर बघण्याचीच गोष्ट आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि जेव्हा हे सगळे जुने सिनेमे रिस्टोर होऊन आपल्याला मोठ्या पडद्यावर दिसतात, तेव्हा आपल्याला सिनेमा म्हणजे ती ताकद जी आहे ना, ती खूप प्रकर्षाने अधोरेखित होते.
अगदी किशोरजी, चित्रपट हा.